प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
येवल्यातील ऐतिहासिक गणेश विसर्जन सोहळा मोठ्या थाटात आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या निमित्ताने शहरातील विविध गणेश मंडळांनी, भक्तांनी भक्ती आणि जल्लोषात गणरायाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत वाजत गाजत गणरायाला निरोप दिला. येवल्यातील शेकडो वर्षांच्या परंपरेनुसार गणेशोत्सवाचा पहिला मानाचे स्थान धोंडीराम वस्ताद तालीम संघाच्या गणेश मंडळाला असते, तर शेवटचा मान परदेशपुरा तालीम संघ गणेश मंडळाला असतो. यानुसार येथील आझाद चौक परिसरात गणेश मंडळांनी गाण्याच्या तालावर मनसोक्त नाचण्याचा आनंद लुटला व लाठ्या काठ्या फिरवण्याचे करतब दाखवले. सालाबादप्रमाणे यंदाही गणेश भक्त आणि शहरातील नागरिकांनी पाहण्यासाठी अलोट गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट तसंच शिवसेना उबाठाच्या वतीने गणेश मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, मुख्याधिकारी तुषार आहेर आदी प्रशासकीय अधिकारी देखील हजर होते. तर पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांनी उत्तम बंदोबस्त तैनात केला होता. यामुळे काल सकाळपासूनच शहरातील विविध रस्त्यांवर उत्साहाचे वातावरण दिसून आले. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शहासह हुसेन शेख, येवला.
एकशे अडोतीस वर्षाची परंपरा धोंडीराम वस्ताद तालीम संघाने जपलेली आहे. ही दामाजी वस्तादनी चालू केलेली ही परंपरा आहे. हिला एकशे अडोतीस वर्ष झालेले आहे. सर्व जल्लोष तालीम संघाने काठी लाठी पनाट जाळाचे टेंबे येथे चालू केले. या वर्षी कुठल्याही प्रकारचे डीजे हा वापरलेला नाहीये. आम्ही बँजो प्रकारे वापरलेला आहे. हा तरी नागरिकांना यापासून तकलीफ होणार नाही हे धोंडीराम वस्ताद तालीमीने दाखवून दिलेलं आहे.
वातावरणामध्ये या ठिकाणी गणप गणेश मंडळांचं विसर्जन चालू आहे. या प्रसंगी नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी योग्य व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी सर्व गणेश मंडळांना, गणेश भक्तांना या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो आणि गणेश उत्सवाच्या ही मिरवणूक शांततेमध्ये पार पडेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
गणरायाची मिरवणूक अहिल्याबाई घाट येथे वाजत गाजत त्या ठिकाणी जात असताना येवला नगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी रस्त्यामध्ये खड्डे असतील, त्या ठिकाणी जाता येता त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गणपती नेतानी अडचण होऊ नये यामध्ये नगरपालिकेने अतिशय काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे. तसेच अहिल्याबाई घाटावरती लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. आणि.